भारत-पाकिस्तान क्रिकेट मॅचवरुन राज ठाकरेंनी फटकारे मारलेले आहेत. पहलगाम हल्ला मॅचवरुन व्यंगचित्रातून त्यांनी हे फटकारे लगावलेत. महत्त्वाची बातमी, भारत आणि पाकिस्तान क्रिकेट मॅचवर राजकीय वर्तुळामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये सातत्यानं खरं तर प्रतिक्रिया उमटतायत, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडता आहेत आणि प्रत्येक पक्ष आपापली बाजू या संदर्भात मांडताना दिसतोय. आता त्यामध्ये Raj Thackeray यांनी आपल्या वेगळ्या शैलीनं या मॅचबाबत फटकारे मारलेले आहेत. पहलगाम हल्ला मॅचवरुन व्यंगचित्रातून Raj Thackeray यांनी हे फटकारे मारलेत. तर नक्की कोण जिंकलं आणि नक्की कोण हरलं? अरे बाबांनो उठा, आपण जिंकलो, पाकिस्तान हरलं, अशा प्रकारे या व्यंगचित्रामधून Raj Thackeray व्यक्त झालेले आहेत. आणि या संदर्भात आणखी तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी मनशी पाठक सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. मनशी, Raj Thackeray यांनी व्यंगचित्रातून अशा प्रकारे आपल्या भावना व्यक्त केल्यात. एक उत्कृष्ट व्यंगचित्रकार Raj Thackeray, मात्र या मुद्द्याला त्यांनी अशा प्रकारे उत्तर दिलेलं आहे. काय नेमकं म्हणायचं त्यांना?
सगळ्यात प्रथम तर आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की उद्धव ठाकरेंनी जेव्हा ही मॅच आयोजित करण्यात आलेली होती तेव्हा आंदोलनाचा पवित्रा घेतलेला होता. इतकंच नाही तर सगळ्यात पहिल्यांदा पत्रकार परिषद उद्धव ठाकरेंनी घेऊन यावर टीका सुद्धा केलेली होती. मात्र मनसेची प्रतिक्रिया काय ती त्या संदर्भात स्पष्ट होऊ शकलेली नव्हती. मात्र अखेर आता मॅच झाल्यानंतर मनसेने म्हणजेच अर्थातच अध्यक्ष स्वतः Raj Thackeray यांनी एक व्यंगचित्र प्रसारित केलेलं आहे आणि एक्सच्या माध्यमातून त्यांनी ते पोस्ट सुद्धा केलेलं आहे. जे व्यंगचित्र आपण बघतो आहोत खरोखरच म्हणजे ठाकरी शैलीचा अंदाज या व्यंगचित्रातून तर आपल्याला येतोच आहे, कारण पहलगामचा बोर्ड दाखवलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपण जिंकलेलो आहोत, मात्र त्याचा कुठेही विजयोत्सव आपल्याला बघायला मिळाला नाही, कुठेही जल्लोष बघायला मिळाला नाही. या संदर्भात भाष्य करणारं हे व्यंगचित्र आहे. आपण जर लक्षात घेतलं तर मॅच संपल्यानंतर अनेकांनी ही टीका केलेली होती, अनेकांनी ही बाब लक्षात आणून दिलेली होती की मॅच संपल्यानंतर जरी भारताचा विजय झाला असला मॅचमध्ये तरी सुद्धा कुठेही फटाक्यांची आतिषबाजी झालेली नव्हती आणि त्यामुळे जरी सुद्धा भारतीय संघाने ही मॅच जिंकलेली असेल तरी सुद्धा कुठेही उत्साहाचं, विजयाचं, विजयोत्सवाचं, जल्लोषाचं वातावरण नाही. एरवी जेव्हा भारतीय संघ मॅच जिंकतो, एखादी महत्त्वपूर्ण मॅच जिंकतो, सिरीज जिंकतो, वर्ल्ड कप जिंकतो, तेव्हा मोठ्या थाटामाटात त्यांचं स्वागत केलं जातं.
खरंय खरंय, अगदी. मनशी अशी चर्चा आपण करूया.
मात्र अशा प्रकारे राज
मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर आपल्याबरोबर जोडले गेलेत आणि आपण जाणून घेऊया नेमकं राज ठाकरेंना या व्यंगचित्रातून काय म्हणायचं आहे. अविनाशजी, आत्ता आपण एक व्यंगचित्र दाखवतोय, ते Raj Thackeray त्यांनी त्यांच्या एक्स पोस्टवर हे शेअर केलेलं आहे. खरं तर मॅचबाबत मनसेची काय प्रतिक्रिया याबाबत बरीच उत्सुकता होती आणि Raj Thackeray व्यक्त झालेत व्यंगचित्राच्या माध्यमातून. कसं पाहता तुम्ही या व्यंगचित्राकडे आणि काय नेमकं म्हणायचं आहे राज ठाकरेंना?
कसं आहे, शेवटी व्यंगचित्रातनं जे सांगता येते ना ते अनेकदा शब्दातनं सांगता येत नाही आणि ही संपूर्ण महाराष्ट्राची नाही तर ही संपूर्ण देशाची भावना आहे.
खरंय खरंय खरंय,
आलं का लक्षात? ICCला 4 पैशाचा फायदा व्हावा म्हणून जे काय पहलगाम हत्याकांड झालं होतं कळलं का?
हम्म.
त्याच्या संदर्भात काढलेलं हे व्यंगचित्र आहे. आणि मला वाटतं जे हे व्यंगचित्र बघतील, हे जे वाचतील त्यांना कळेल की नक्की नक्की कोण जिंकलंय आणि कोण हरलेलं आहे. कळलं का? आणि म्हणूनच आता जसं मला वाटतं मनश्रीजींनी सांगितलं की देशात किंवा महाराष्ट्रात कुठेही पाकिस्तानला हरवून सुद्धा कुठेही फटाक्यांची आतिषबाजी किंवा आनंदोत्सव झाला नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे निदान आता तरी शासनाला, केंद्राला देशातील बांधवांची भावना कळावी हीच या माध्यमातून सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि मला असं वाटतं की खेळ कुठलाही असेल, काही असेल, सगळ्या गोष्टी असतील, परंतु जो आपला एक नंबरचा दुश्मन आहे त्याच्याबरोबर फक्त खेळात नाही तर सगळ्या प्रकारचे संबंध हे तोडले पाहिजेत.
हम्म.
आणि असे अनेक छोट्या राष्ट्रांची उदाहरणं आपण जगभरातनं बघत असतो.
खरंय.
त्यामुळे नक्की कळत नाही की ह्याच्या मागे आयसीसीची भावना काय होती, कोणाचा फायदा होणार होता, कोणाचं नुकसान होणार होतं. झालं काय शेवटी? आज त्या जे 26 जण तिकडे गेलेले आहेत, जे आज मृत्युमुखी पडले त्या अत्यंत हत्याकांडामध्ये, आज त्या कुटुंबाला संपूर्ण काय वाटलं असेल की माझा काही दोष नसताना आम्ही फिरायला गेलेलो असताना आम्ही कारण नसताना त्या मृत्यूच्या तांडवामध्ये बळी गेला आमचा, आणि आम्ही मात्र इथे निवांतपणे क्रिकेटच्या मॅचेस खेळतोय, इतर सगळ्या गोष्टी करतोय.
हम्म. खरंय.
मग कशाला इतर गोष्टी करायच्या? मग कशाला लोकांना कायम सतत शिकवत राहायचं की हिंदुत्व म्हणजे काय? हेच म्हणत होते ना सगळेजण की काय धर्म विचारून गोळ्या घातल्या म्हणून.
हम्म.
मग आणि किती असं नुकसान झालं असतं. आणि आयसीसी नियमावली आम्हाला कोणीही सांगू नये, आम्ही मुंबईत राहतो, क्रिकेट आम्हाला नीट कळतं, कळलं का?
हम्म. होय.
आणि एखादी मॅच गेली असती किंवा एखादा जर अगदी असं धरा की आपण खेळलो नसतो तर काय 2 पॉइंट्स गेले असते ना. मग तुमचे 2 पॉइंट्स महत्वाचे आहेत का 26 लोक जे हत्याकांडात मृत पावली आहेत ते महत्वाचे आहेत? तुमचे पॉइंट्स महत्वाचे आहेत का देशाच्या भावना महत्वाच्या आहेत?
खरंय. जी जी.
निदान ह्याचा तरी विचार करावा. आणि निदान ह्याच्यातनं तरी केंद्र आता डोळे उघडेल आणि पुढे फक्त खेळात नाही तर सर्व प्रकारचे संबंध तोडून टाका. नुसतं बोलून किंवा वल्गना करून काही होत नाही.
अगदी.
निदान या व्यंगचित्राच्या माध्यमातून तरी केंद्राचे डोळे उघडावेत हीच आता एक माफक अपेक्षा आहे.
अगदी. धन्यवाद अविनाशजी, आपण बोललात झी 24 तासकडे आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
धन्यवाद.
Raj Thackeray अर्थात व्यंगचित्रातून जरी व्यक्त झालेले असले तरी त्यांची शाब्दिक टीका नेमकी काय असेल, नेमकी त्यांची शाब्दिक प्रतिक्रिया काय असेल याची सुद्धा निश्चितच सगळ्यांना प्रतीक्षा असणार आहे. अविनाश अभ्यंकर आपल्याबरोबर होते आणि त्याचबरोबर माझी सहकारी मनश्री सुद्धा आपल्याबरोबर होती.
Zee 24 Taas.